कर्क रास. कर्क राशीच्या जातकांसाठी भावनिक स्थैर्य, कुटुंबातील सौहार्द आणि मानसिक शांती हे महत्त्वाचे विषय ह्या आठवड्यात ठरणार आहे. चंद्र तुमच्या राशीचा अधिपती असल्यामुळे तो अनुकूल स्थितीत आहे. त्यामुळे अंतःप्रेरणा आणि संवेदनशीलता दोन्हीमध्ये वृद्धी होणार आहे. तुमचं मन एखाद्या निर्णयाकडे ओढलं जाईल, मात्र भावनेच्या आहारी जाऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. आवाजाकडे लक्ष द्या, योग्य दिशा नक्की मिळेल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी मिळू शकते. आदरही तुमचा योग्य तो होणार आहे. वरिष्ठांकडून विश्वास आणि शाबासकी मिळेल. कामाच्या पद्धतीत थोडा बदल तुम्हाला करणं गरजेचं आहे. नवीन तंत्रज्ञान शिकून घ्या. विशेषतः वेळेचं व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. शिक्षण, आरोग्य, केअर, अध्यापन आणि कन्सल्टिंग क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात प्रगतीचे नवीन आयाम मिळतील व नवीन संकेत देखील मिळतील. व्यापार आणि भागीदारांशी स्पष्ट संवाद ठेवावा, अन्यथा गैरसमज होऊ शकतो. जर तुम्ही घरातून काम करत असाल, म्हणजे वर्क फ्रॉम होम करत असाल, तर हा काळ अत्यंत फलदायी आहे. मात्र वेळेचं योग्य नियोजन करा. वेळेच्या व्यवस्थापनावर ह्या आठवड्याचं यश अपयश तुम्हाला मिळणार आहे. नवीन प्रकल्पांसाठी मित्रमंडळी किंवा नातेवाईकांकडून उत्तम साथ मिळेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चंद्र आणि गुरु ह्यांच्या दृष्टीने अनुकूल असून धनप्राप्तीचे नवीन संकेत प्राप्त होतील. स्थावर मालमत्ता, घराचे व्यवहार किंवा कुटुंबातील एखाद्या संपत्तीविषयक निर्णयात तुम्हाला या आठवड्यात आर्थिक लाभ होऊ शकतो. मात्र भावनांवर आधारित खर्च किंवा गुंतवणूक टाळा. घरात एखाद्या नव्या वस्तूची खरेदी होऊ शकते. बचत योजनांवर लक्ष केंद्रित करा आणि दीर्घकालीन गुंतवणूक तुम्हाला सुरक्षितता देणार आहे याकडे विशेष लक्ष द्या. प्रेम व नातेसंबंधामध्ये गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती खबरदारी घ्या. जोडीदाराच्या भावनांचा सन्मान करा. अविवाहितांना कौटुंबिक ओळखीमधून चांगले प्रस्ताव विवाहाचे ह्या आठवड्यात मिळू शकतात. कुटुंबात छोटासा सण, वाढदिवस किंवा धार्मिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहण्यास मदत होईल. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात शरीर आणि मन ह्यांचा समतोल राखणं आवश्यक आहे. भावनिक ताण येणार नाही याची योग्य ती काळजी घ्या, कारण त्याचा तुमच्या पोटावर परिणाम होऊ शकतो. सकाळी थंड पाण्याने आंघोळ आणि संध्याकाळी चंद्रदर्शन करा, त्यामुळे तुम्हाला चांगली मानसिक शांती मिळेल. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे चंदेरी पांढरा, शुभ अंक आहे 2, शुभवार आहे सोमवार. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी एक लोटाभर दूध शिवलिंगावर अर्पण करा आणि ओम चंद्राय नमः या मंत्राचा रोज 11 वेळेला जप करा व घरात चंदनाची उदबत्ती किंवा धूप लावा, त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल.